तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर ते विंचोरी शेतशिवारात मोठी दुर्दैवी घटना घडली आहे. जिवंत विद्युत ताराच्या स्पर्शाने तीन म्हशी जागीच दगावल्याची माहिती समोर आली आहे. शेतकऱ्यांचे दोन लाख रुपयाहून अधिक नुकसान झाल्याचे सांगितले जात आहे. आज बुधवार दुपारी सुमारे बारा वाजताच्या सुमारास पांदन रस्त्यालगत असलेल्या विद्युत खांबावरील तारा तुटून खाली पडल्या. यात जिवंत वीज तारांचा स्पर्श झाल्याने गुरुदेवनगर येथील शेतकरी महेश मलमे यांच्या तीन म्हशींचा जागीच मृत्यू झाला. सुदैवाने महेश मलमे थोडक्यात बचावले. त्यांच्या घरचा संपूर्ण उदरनिर्वाह या म्हशीवर अवलंबून असल्याने त्यांनी तात्काळ वीज वितरण विभागाकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. घटनेची माहिती मिळताच तिवसा वीज वितरण विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. यावेळी युवक काँग्रेसचे जसबीर ठाकूर, मोझरी उपसरपंच प्रशांत प्रधान, अतुल लोमटे, प्रवीण मलमे, अंकुश बायस्कर, सोहम राऊत, विशाल रोडके, शंकर वानखेडे यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते. यावेळी उपकार्यकारी अभियंता निलेश उईके यांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामा केला आहे. शेतकऱ्यांचे जे काही नुकसान झाले आहे त्याचा अहवाल वरिष्ठांकडे पाठवून मदत दिली जाईल असे त्यांनी सांगितले. जनसमर्थन न्यूज, तळेगाव ठाकूर, तिवसा, जिल्हा अमरावती.
मी महेश कडूजी मलमे. मी घरून म्हशी घेऊन बारा वाजता निघालो रस्त्याने, तर विद्युतच्या तारा ताराच्याने करंट लागून पाणी म्हशी हे झाल्या दगा तीन साडेतीन लाखाचं.
आणखी काही सांग ना.
वा मला झट फेकल्या गेलं. बूट होता म्हणून मी बचावलो.
थांब ना.
मग ते याचे मला जर काही शासनाच्याकडून काही मदत नाही भेटली तर मला फा फाशी घ्यायची, काही मरायची प्रयत्न आहे.
हां.
काही ना काही शासनाच्याकडून काही हे नुकसान भरपाई भेट भेटली पाहिजे,
बर, नुकसान भरपाई. भेटली पाहिजे. तुम्ही नका बोलू निघून.
विनंती आहे.
की मायाली.